जसा वारसाचा कार्यक्रम आहे तसा विकासाचा देखील कार्यक्रम आहे. स्वारगेट ते कात्रज पायाभरणी आहे, डिस्ट्रिक्ट कोर्ट ते स्वारगेट त्या ठिकाणी त्याचा आपण सुरुवात करतोय. बिडकीन औद्योगिक नोडचं आपण त्या ठिकाणी उद्घाटन करतोय, सोलापूर विमानतळाचं उद्घाटन करतोय. खरं म्हणजे पुणे मेट्रो अजितदादांनी सांगितलंय खरं आहे. परवा उद्घाटनाचा कार्यक्रम काय पोस्टपोन झाला तर काही लोक असे छात्या बडवत होते ज्यांनी एक पिलर देखील आपल्या जीवनात लावला नाही, ते छात्या बडवण्यात पुढे होते. अरे काहीतरी करून दाखवा आणि त्याच्यानंतर छात्या बडवा. या ठिकाणी पुणे मेट्रोचं काम हे निश्चितपणे दोन हजार चौदा साली आपलं सरकार आल्यानंतर या कामाला गती मिळाली, ते काम आपण सुरू केलं. महामेट्रो ही कंपनीच आपण पुणे मेट्रो करता स्थापन केली आणि अत्यंत वेगानं हे काम त्या ठिकाणी पूर्ण केलं. खरं म्हणजे पुणे मेट्रोचा जो पहिला टप्पा आहे हा देशामध्ये सर्वाधिक वेगानं काम पूर्ण करणारा टप्पा आहे, ज्याची सुरुवात आपण केली. त्यासोबत ज्याचा उल्लेख दादांनी केला की टाटाच्या माध्यमातनं जी आपण मेट्रो त्या ठिकाणी करतो आहोत, त्या मेट्रोमध्ये देखील शिवाजीनगर पासनं जी मेट्रो आहे हिंजवडीपर्यंत, ती मेट्रो ही देशातली पहिली पीपीपी मोडची मेट्रो आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारचे प्रयोग करून पुण्याच्या ट्रॅफिकला त्या ठिकाणी मॅनेज करण्याकरता अतिशय महत्त्वाचं काम हे या ठिकाणी झालंय. आणि